नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांप्रमाणे नवनवीन डिझाईनचे ब्लाऊजची फॅशन ही महिलांमध्ये खूपच लोकप्रिय होताना दिसत आहे आणि साडीवरील ग्लॅमरस लुकसाठी साडीवरचे ब्लाऊजही तितकेच महत्त्वाचे असतात. साडीचा मूळ लुक हा तिच्या ब्लाऊजवर अवलंबून असतो. आजकाल पारंपरिक आणि आधुनिक लुकचे कॉकटेल बनवून वेगवेगळे स्टाईलचे ब्लाऊज घालण्याची फॅशन आहे. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या बनारसी ब्लाऊजचे काही लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये असे बनारसी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. जसे लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी स्त्रिया बनारसी साडी निवडतात, तसेच सध्या रॉयल आणि आकर्षक लुक देण्यासाठी बनारसी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हा बनारसी ब्लाऊज लग्न समारंभांना किंवा सणासुदीच्या प्रसंगी सिल्क साड्यावर घालण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. या बनारसी ब्लाऊजवर सुंदर पोल्का डॉट्स असल्याने हे ब्लाऊज अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. तुम्ही बनारसी कापड आणून तुमच्या आवडीनुसार ट्रेंडी आणि स्टायलिश डिझाईन्समध्ये कस्टमाइज करून घेऊ शकता. हवे तर त्याला लेस लावू शकता किंवा collar neck, boat neck, key hole pattern, three four hand sleeves अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ट्रेंडी आणि स्टायलिश डिझाईन्समध्ये स्टिच करून घेतलात तर सिल्क साड्यांवरती खास प्रसंगी असे कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. सध्या ह्यामध्ये असे स्लीवलेस पॅटर्नही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. मॉडर्न आणि क्लासी लुकसाठी तुम्ही असे स्लीवलेस ब्लाऊज घालू शकता. भरजरी सिल्क साडीवरती असे स्लीवलेस ब्लाऊज हे अतिशय सुंदर आणि मॉडर्न टच देतात. आणि ह्या बनारसी ब्लाऊजमध्ये सर्वच कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या ट्रेंडिंग आणि स्टायलिश डिझाईन्समध्ये जर तुम्ही असे ब्लाऊज स्टिच करून घेतलात तरी खास प्रसंगी घालण्यासाठी उपयोगी ठरतात. हे बनारसी ब्लाऊज वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. ह्याची अंदाजे किंमत पाचशे ते एक हजारच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला सुद्धा हे ट्रेंडी बनारसी ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.